अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण एक अत्यंत नाजूक पण अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. हा विषय आहे आपल्या घरच्या देवघराचा, आपल्या श्रद्धेचा आणि आपल्या कुलधर्माचा. आजकाल एक दृश्य खूप ठिकाणी दिसतं. घरात सुंदर देवघर असतं, छान लाईट्स असतात, रंगीत मूर्त्या असतात, फोटो असतात, तीर्थयात्रेतून आणलेल्या प्रतिमा असतात आणि देवांची इतकी गर्दी की कोण कोण आहे हेच लक्षात राहत नाही. पण एक प्रश्न स्वतःला विचारून बघा, देव जास्त आहेत की भक्ती जास्त आहे? आपण देव वाढवत आहोत की सेवा वाढवत आहोत? आज अनेकांच्या घरात खंडोबा आहे, भैरोबा आहे, देवी आहे, दत्त आहेत, स्वामी समर्थ आहेत, पांडुरंग आहेत, गणपती, शिव, मारुती, साईबाबा, लक्ष्मी, सरस्वती अशी अनेक, आणि त्यासोबतच पूर्वजांचे टाक. देवघर भरलेलं आहे, पण सेवा किती जणांची होते ही गोष्ट आपण प्रामाणिकपणे मान्य केली पाहिजे. देवघर वाढलं आहे पण देवभाव कमी झाला आहे. देव वाढवणं म्हणजे भक्ती नव्हे. आपल्याला वाटतं जास्त देव ठेवले म्हणजे आपण मोठे भक्त, पण भारतीय संस्कृती असं सांगत नाही. भारतीय संस्कृती सांगते नियमित सेवा, सातत्य, कुलधर्म आणि शिस्त हाच खरा धर्म. घरात पांडुरंगाची मूर्ती असते, पण दररोज नामस्मरण होतं का? घरात देवीची मूर्ती असते, पण तिच्या आवडीप्रमाणे नैवेद्य होतो का? घरात खंडोबा असतात, पण वर्षातून एकदा तरी जेजुरीला जातो का? आपण मूर्ती ठेवतो पण त्यांचं पालन करत नाही, हे वास्तव आहे. कुलदेवता म्हणजे नक्की काय? भक्तांनो, आता आपण अत्यंत महत्त्वाचा भाग समजून घेऊया. कुलदेवता म्हणजे काय? भारतीय संस्कृतीत प्रत्येक कुळाला एक विशिष्ट दैवत दिलेलं असतं. ते दैवत त्या कुळाचं रक्षण करतं, त्या कुळावर आशीर्वाद ठेवतं, संकटात उभं राहतं. त्याला म्हणतात कुलदेवता. ही फक्त पूजा करण्यासाठी नसते, ही तुमच्या वंशाची आधारशक्ती असते. ज्यांनी आपल्या पूर्वजांना आशीर्वाद दिला, ज्यांनी त्या वंशाला वाढवलं, त्याच दैवताला कुलदेवता असं म्हणतात. मग इतर देव कोण? आपण गोंधळ करतो कारण आपल्याला भेद कळत नाही. कुलदेवता आपल्या कुळाचं रक्षण करणारी, ग्रामदेवता गावाचं रक्षण करणारी, स्थानदेवता विशिष्ट ठिकाणाची शक्ती, आराध्य देवता आपली आवडती देवता, इष्टदेवता विशिष्ट कार्यासाठी अवतरलेली शक्ती. हे सगळे वेगवेगळे आहेत. स्वामी समर्थ कुळदेवता नाहीत. इथे एक मोठा गैरसमज दूर करते. अनेक जण म्हणतात स्वामी समर्थ आमचे कुलदैवत आहेत. नाही, स्वामी समर्थ हे संपूर्ण विश्वाचा भार सांभाळणारे दैवत आहेत. ते सज्जनांचे रक्षण करणारे आहेत. ते संकटात धावून येणारे आहेत. पण ते तुमच्या विशिष्ट कुळाचे कुलदैवत नाहीत. ते काय सांगतात? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ काय? तू तुझा कुलधर्म पाळ, तुझ्या कुलदेवतेला भज, तुझ्या खंडोबाला जा, तुझ्या देवीला ओटी भर, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळप्पा महाराजांचा प्रसंग ऐका. भक्तांनो, एक सुंदर प्रसंग आहे. श्री स्वामी चरित्र यांच्या बाराव्या अध्यायात एक उल्लेख आहे. बाळप्पा महाराजांना स्वतःची कुलदेवता माहीत नव्हती. ती स्वामींची सेवा करत होते, पण स्वामींनी त्यांना थेट मार्ग दाखवला. बाळप्पा महाराज यांना स्वामींनी तुळजापूर येथील देवीच्या रूपात दर्शन दिलं. याचा अर्थ काय? स्वामी सांगत होते, तुझी कुलदेवता विसरू नकोस. स्वामी स्वतः कुलधर्म शिकवतात. खंडोबाची सेवा कशी करावी? महाराष्ट्रात चौदा खंडोबा क्षेत्र आहेत, पण प्रमुख स्थान आहे जेजुरी. जर तुमची कुलदेवता खंडोबा असेल तर वर्षातून किमान एकदा तरी जेजुरीला गेलंच पाहिजे. कुलधर्म इतका सोपा आहे. देवघरात काय ठेवावं? आता मुख्य प्रश्न, देवघरामध्ये काय असावं? कुलदेवता असावी, पूर्वजांचे टाक असावेत, ग्रामदेवता जर असेल तर ठेवावा, आपले आराध्य देवता असावेत पण मर्यादेत. पण देवघर हे संग्रहालय नसावं. प्रत्येक मूर्ती म्हणजे जबाबदारी आहे. ज्या देवाची सेवा करू शकत नाही त्यांची मूर्ती देवघरात ठेवू नये. भारतीय संस्कृतीमध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगितली आहे, ज्यांच्या कृपेने आज आपण जन्मलो, वाढलो, उभे राहिलो त्यांना विसरू नका. घरामध्ये जे पूर्वजांचे टाक ठेवलेले असतात ते फक्त प्रतीक नसतात, ते त्या वंशाच्या स्मृतिचिन्हासारखे असतात. पूर्वज म्हणजे फक्त फोटो नाहीत, ते आपल्या घराच्या ऊर्जेचा भाग असतात. जेव्हा देवघरात कुलदेवता आणि पूर्वजांचे टाक एकत्र असतात तेव्हा त्या घरामध्ये परंपरा जिवंत असते. पण आज काय होतं, पूर्वजांचे टाक बाजूला आणि नवीन नवीन मूर्ती पुढे. ही परंपरेची उलटी दिशा आहे. देवघर म्हणजे संग्रहालय नाही. भक्तांनो, आजकाल अनेक जण तीर्थयात्रेला जातात. पंढरपूरला गेलं की पांडुरंग आणला, शिर्डीला गेलं की साईबाबा आणले, गाणगापूरला गेलं की दत्त आणले, आणि असं करता करता देवघर हे गच्च भरतं. पण एक प्रश्न, ज्या दिवशी आपण पंढरपूरला गेलो त्या दिवसापासून रोज नाम घेतो का? ज्या दिवशी शिर्डीला गेलो त्या दिवसापासून नियम पाळतो का? तर नाही. आपण आठवण म्हणून मूर्ती ठेवतो पण सेवा विसरतो. देवाला आठवण म्हणून ठेवायचं नसतं, त्याला जीवनात स्थान द्यायचं असतं. इष्टदेवता आणि स्वामींचं स्थान. तर आता भक्तांनो, स्वामी समर्थ हे आपल्या जीवनात मार्गदर्शक आहेत. ते संकटात उभे राहतात. ते म्हणतात, भिवू नकोस. पण ते एक गोष्ट स्पष्ट शिकवतात, तुझा कुलधर्म पाळ. अनेकांना वाटतं स्वामींची भक्ती केली की बाकी काही करण्याची गरज नाही. पण स्वामींचं चरित्र वाचलं तर लक्षात येतं, ते प्रत्येकाला त्याच्या कुलदेवतेकडेच परत पाठवतात. त्यांचं कार्य वेगळं आहे. ते विश्वाची जबाबदारी सांभाळतात. ते इष्टदेवता आहेत, पण कुलधर्म हा वेगळा विषय आहे. देवीची ओटी फक्त परंपरा नाही, ऊर्जा आहे. जर तुमची कुलदेवता देवी असेल तर वर्षातून एकदा तरी तिच्या मंदिरात जावं. फक्त दर्शन घेऊन परत येऊ नका. तिला हिरवी साडी अर्पण करा, ओटी भरा, तिच्या आवडीचा नैवेद्य द्या. ही फक्त परंपरा नाही, ही ऊर्जा जोडण्याची प्रक्रिया आहे. देवीला जे आवडतं ते दिलं की ती प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद आपल्या वंशावर राहतो. आता पहा, खंडोबाचा कुलाचार कसा करायचा. जर तुमची कुलदेवता खंडोबा असेल तर वर्षातून किमान एकदा तरी जेजुरी या ठिकाणी जावं. मोठा खर्च नको. एक उत्तरपान, उपरण, सव्वा पाव भंडारा, पाच फळं, पुरणाचा नैवेद्य एवढं पुरेसं आहे. कुलाचार म्हणजे आडंबर नाही, तो सातत्य आहे. घरात देव जास्त असले की काय होतं, ही गोष्ट थोडी सूक्ष्म आहे. देव म्हणजे ऊर्जा. प्रत्येक देवतेची ऊर्जा ही वेगवेगळी असते. जर देवघरात खूप देव असतील आणि त्यांची सेवा होत नसेल तर ऊर्जा विस्कळीत होते, घरात अस्थिरता येते, मन चंचल होतं, नियम राहत नाहीत. म्हणूनच पूर्वीच्या काळात देवघर साधं असायचं, पण कुलदेवता, एक ग्रामदेवता आणि घरचा गणपती बाप्पा, बस. भक्ती कमी नव्हती, पण शिस्त होती. स्वामी भक्तांनी काय करावं तर भक्तांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर एक संतुलन साधा. कुलदेवता विसरू नका. वर्षातून एकदा कुलाचार करा, पूर्वजांना मान द्या, देवघर साधं ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण दररोज करा. स्वामी भक्ती म्हणजे जबाबदारी टाकणं नाही, ती म्हणजे शिस्त अंगीकारणं. एक अंतर्मुख प्रश्न बघा. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी देव वाढवलेत की भक्ती वाढवली आहे? माझं देवघर भरलेलं आहे, पण माझं मन रिकामं तर नाही ना? स्वामी आपल्याला बाह्य आडंबर सोडायला शिकवतात, ते साधेपणा शिकवतात. स्वामी भक्तांनो, पित्र स्वामी भक्तांनो आता बघूया पित्र आणि कुलदेवता एक अदृश्य नातं. आपण अनेकदा ऐकतो पितृदोष आहे, पण पितृदोष म्हणजे काय? तो काही घाबरण्याचा विषय नाही, तो स्मरणाचा विषय आहे. ज्या घरात पूर्वज विसरले जातात, ज्या घरात कुलदेवतेची सेवा थांबते, जिथे वंशाची ऊर्जा कमकुवत होते, पूर्वजांचे टाक देवघरात ठेवण्यामागे कारण आहे. ते आपल्याला आठवण करून देतात, तुमचा पाया आम्ही आहोत. जर पाया विसरला तर इमारत डगमगते.
म्हणून कुलदेवता आणि पित्र यांचा संबंध अतूट आहे. देव बदलण्याची चूक. आजकाल एक ट्रेंड असतो. कोणीतरी सांगितलं हा देव फार फलदायी आहे, मग लगेच त्या देवाची मूर्ती घरी येते. कोणीतरी सांगितलं ही देवी फार जागृत आहे, मग लगेच देवघरात नवीन भर पडते. भक्तांनो, देव बदलणं म्हणजे कपडे बदलणं नाही, देवाशी नातं असतं आणि नातं सातत्याने जपायचं असतं. जर तुमच्या घरात खंडोबा कुलदेवता असेल आणि तुम्ही त्याला सोडून दुसऱ्या देवाकडे पूर्ण वळलात तर ऊर्जेचा समतोल बिघडतो. तुम्ही स्वतः सांगतात, ज्याचा पाया मजबूत आहे त्यालाच वरची मजला शोभते. स्वामी कृपा आणि कुलधर्म एकत्र कसे? स्वामी समर्थ हे सर्वांचा आधार आहेत, पण ते एक गोष्ट शिकवतात, स्वतःचा धर्म पाळा. स्वामी भक्ती म्हणजे रोज नामस्मरण, साधेपणा, सातत्य आणि कुलाचाराचं पालन. जर तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवतेकडे जाऊन कुलाचार केलात आणि रोज स्वामींचं नाम घेतलं तर दोन्ही ऊर्जांचा समतोल सुंदर राहतो. देवघर शुद्ध कसं करावं? जर आज तुम्हाला जाणवलं की देवघर खूप भरलं आहे तर घाबरू नका. शांतपणे बसा, सर्व मूर्ती एकत्र पहा. स्वतःला विचारा, मी कोणाची सेवा नियमित करू शकते? कुलदेवता ठेवा, पूर्वजांचे टाक ठेवा, एक आराध्य देवता ठेवा, बाकी मूर्ती मंदिरात दान करा किंवा विसर्जन नियमाप्रमाणे करा. देव कमी झाले म्हणून कृपा कमी होत नाही, उलट मन शांत होतं. एक भावनिक सत्य पहा. स्वामी भक्तांनो, देवांना अमाप मूर्ती नको असतात, त्यांना तुमचं प्रामाणिक मन हवं असतं. कधी कधी देवघर लहान असतं पण भक्ती प्रचंड असते, आणि कधी कधी देवघर मोठं असतं पण सेवा मात्र शून्य असते. स्वामी भक्तांनी बाह्य दिखावा सोडून अंतर्मुख व्हायला हवं. आज या क्षणी स्वतःला एक वचन द्या, मी माझी कुलदेवता विसरणार नाही. मी वर्षातून एकदा तरी कुलाचार करेन. मी पूर्वजांना मान देईन आणि रोज स्वामींचं नाम घेईल. तेव्हा स्वामी खरंच म्हणतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, आजचा विषय तुम्हाला विचार करायला भाग पाडणारा असेल अशी मला आशा आहे. जर आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची आठवण झाली असेल, पूर्वजांचा सन्मान करण्याची प्रेरणा मिळाली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही माहिती प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, माझ्या कुलदेवतेची आठवण ठेवायला शक्ती द्या अशी नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या भागात आपण आणखी एका आध्यात्मिक विषयावर सखोल चर्चा करूया. तोपर्यंत नाम जपा, कुलधर्म पाळा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.